जय महाराष्ट्र पब्लिक, कशी काय? तुम्हाला घेऊन आला आमच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग काय जास्त कुठे फिरायला वगैरे काय जायचं नाही. नेहा बनवणार आहे फर्स्ट टाइम खिमा, चिकनचा खिमा बनवणार आहे आणि momos पण ट्राय करणार आहे. तिने तिच्या घरी बनवले होते, पण तिने व्हेज बनवले होते. तर आपल्याकडे ती फर्स्ट टाइम चिकनचे momos ट्राय करणार आहे आणि खिमा पण फर्स्ट टाइम ट्राय करणार आहे. तुम्हाला रेसिपी पण सांगतो कशी आहे आणि मी पण फर्स्ट टाइम खाणार आहे. आम्ही सगळेच म्हणजे खाणार आहे. आमच्या घरी कधी आम्ही बनवलं नव्हतं खिमा. तर बनवूया, बघूया नेहा कशी बनवते आणि momos पण कसे होत आहेत तुम्हाला पण सांगतो आणि तुम्ही पण बघा रेसिपी कशी आहे आणि बघा, कंटिन्यू राहा, तुम्हाला पण समजेल कसं आहे ते, कशी रेसिपी वगैरे. चला बघूया काय काय बनवतात ते. छोटूला वास आला चिकनचा. छोटू, छोटूला कलेजी खायची आहे. छोटू चिकनची वाट बघतोय, कधी येते. छोटू, छोटू बोलतो मला चिकन द्या. ते बघा, ते बघा कसं करतो. वास आला त्याला का तिकडनं पळत आला. खिमा घेऊन आलोय आपण आता.
आपण हा आता आहे ना सगळा धुवून घेऊया.
हे बघा, आमच्या छोटूसाठी कलेजी पण आणली.
घेऊन आले.
पूर्ण आणलंय. बस का एवढं बारीक?
हा.
नाही बघा, आता बनवते. इकडे भाकरीची तयारी करते मम्मी. डाळ भात पण लावलाय. हे बघा, मस्त धुवून घेऊया स्वच्छ.
हा, 2-3 पाण्याने धुवून घेऊया आपण.
धुवून घेऊ. हे बघा. धुवून घेऊया. चला कंटिन्यू राहा.
झाला आता कांदा लालसर. त्याच्यामध्ये आपण आहे ना अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. अद्रक लसणाची पेस्ट मी नंतर टाकते, कारण ना अगोदरच जर टाकली ना तर ती पूर्ण आहे ना कढईला लागून जाते आणि मग टेस्ट नाही येत. म्हणून अगोदर थोडासा कांदा लालसर होऊन घेतलाय आणि त्याच्यानंतर मी अद्रक लसणाची आता पेस्ट टाकते.
आता आपलं पीठ मळून झालंय बघा, जास्त कडक पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे, मीडियम ठेवायचं. आता आपण हे ना हे 5 ते 6 मिनटं आहे ना भिजत ठेवूया पीठ आणि आपण बॅटरची तयारी करून घेऊया. थोडंसं शिजलंय, एक वाफ झाली आहे त्याची घेऊन, पाणी सुटलंय बघा. आता आपण त्याच्यामध्ये आहे ना टॅमॅटोची प्युरी टाकून घेऊया. खिमा घेतलेला आहे, 2-3 पाण्याने धुवून घेतलाय. त्याच्यामध्ये आपण आहे ना थोडासा कांदा घेऊया, बारीक कापून कांदा घ्यायचा, बारीक मिरची घ्यायची आणि थोडीशी कोथिंबीर, अद्रक लसणाची पेस्ट आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं. काश्मीरी मसाला, लाल तिखट, धनेपूड, गरम मसाला आणि थोडीशी
थोडीशी कमी कर,
हळद, चवीनुसार मीठ. हे सगळं एकत्र घेऊन
मिक्स करून.
मिक्स करून घेऊया. बघा सगळं एकजीव झालंय आता. एका साईडला आहे ना मम्मी मोमोजचे जे पातळ पुऱ्या असतात ना त्या बनवून घेते, कारण मला पातळ पुऱ्या जमत नाहीत ना, म्हणून मम्मी मला मदत करतायत. आणि त्याच्यामध्ये आता मी सारण घालते. एक मोमोज बनवून झालाय.
हे बघा, असे सर्व momos रेडी करून घ्यायचे आणि एक साईडला आपण पाणी ठेवले गरम व्हायला आणि त्याच्या स्टीमला लावून देऊया. चला, मोमोज झालेले आहेत या साईडला पण आणि या साईडला पण आपलं चिकन पण खिमा पण रेडी आहे. तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, मस्त वास पण मस्त येतोय. चला, हे पण रेडी आहे. चला, आता जेवायलाच घेऊया डायरेक्ट. हे बघ, सर्व रेडी झालेलं आहे. चला या जेवायला.
झालेत आता सगळे momos बनवून. आता आपण आहे ना ते स्टीम करायला ठेवूया एक एक सगळे. थोडेसे लांब लांब ठेवायचे म्हणजे एकमेकांना ते आहे ना चिकटले नाही पाहिजे.
सर्व झालं, आता जेवायला बसूया. मस्त भाकरी, खिमा, कांदा, लिंबू. चला जेवायला या. सगळे जेवायला बसले आता. आता आपण वहिनींकडे आलोय. वहिनींना विचार कशी झाली टेस्ट मोमोजची आणि खिम्याची. आपल्या घरी जास्त करून momos वगैरे खात नाही, जेवढं म्हणजे जास्त कोणाला आवडत पण नाही. आणि नेहाला आणि मला जास्त आवडतात, म्हणजे नेहाला पण एवढे आवडत नाही आणि सूरजला आवडतात पण ते त्याला ते
स्पेशल ह्याच्यासाठी बनवले आणि वहिनींसाठी.
आणि सूरजला आवडतात पण सूरजला ते याचे आवडतात आपले काय फ्राईड, हां फ्राईड momos आवडतात, त्याला स्टीम नाही आवडत. मग आता आपल्याला तेवढा वेळ नव्हता, टाईम झाला होता. मग नेक्स्ट टाइम बनवूया आपण. फर्स्ट टाइम ट्राय केले होते, टेस्ट खूप छान झालेली, मला तर आवडले आणि खिमा पण मस्त झाला होता. आता आपण वहिनींचा रिव्ह्यू घेऊया, वहिनींना विचारूया. वहिनी जास्त लांब नाही राहत, आपल्या घराच्या इथेच राहतात जवळ, तर आपण त्यांना घेऊन आलोय. चला दाखवूया आपण वहिनीची रिव्ह्यू बघूया काय. चला तुम्ही पण चला खा बघूया.
तसे तर momos माझे खूप फेवरेट आहेत, पण तरी पण सांगते.
जेन्युइन रिझन द्या जे काय असेल ते, म्हणजे आपण नेक्स्ट टाइम बघूया कसं वाटतंय.
परफेक्ट momos आपण स्टार्ट करू शकतो. खूप सुंदर आहे. बाहेरच्यांपेक्षा घरचे जरा जास्त छान लागले मला. चिकन वगैरे परफेक्ट, एकदम
परफेक्ट झालं की नाही?
सुंदर. नेक्स्ट संडे आम्ही परत खूप जास्त करू मंचुरियन पण एकदम फ्राईड.
आता आपण हे पण बनवूया, फ्राईड वाले, फ्राईड पण बनवूया.
पण खरंच खूप म्हणजे खूप छान आहे, नो डाऊट, खूप सुंदर.
मस्त आहे बघा. आपण जेन्युइन रिझन घेतलाय कारण की वहिनींना भरपूर momos आवडतात, एकदम भरपूर.
खूप खूप जास्त मला momos आवडतात आणि तसेच आमच्या घरी खूप आवडतात.
आता परी परी सांगणार आपल्याला.
आता माझी परी,
परी परी खाऊन दाखव.
मग तुला खायला नाही द्यायचं, आपण खाऊन घे.
हे काय परीला असते. परी बघू, एक एक बाईट घे.
घे लवकर, चल एक बाईट खा तू पहिले खा. माझ्या कानात नाही, मग तू बनवून दे ना संडेला.
एक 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 संडेला परत बनवायची परी.
चटणी. कसे
परी चांगले आहेत का?
आवडले का?
आवडले का?
तिथे बघून सांग.
इकडे बघून सांग. परीला असते.
संडेला बनवायचे पण खूप खरंच छान.
परत बनवूया आपण. चला नेक्स्ट टाइम परत बनवूया.
तर
आमचा बाबू बघा कसा असतो.
आता ना तू बोलली ना, आता तुला
बाबू डिंगडिंग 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 डिंग हे डिंगडिंग डिंगडिंग.
खूप सुंदर, खूप छान, एकदम परफेक्ट.
चला
चिकन असून पण सुंदर.
आता आपण जस्ट वहिनींकडे जाऊन आलो. तुम्हाला तर दिसलंच असेल व्लॉगमध्ये काय त्यांनी रिव्ह्यू दिलेला. मी फर्स्ट टाइम बनवलंय, कसं झालं ते तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
आपण असा फर्स्ट टाइम ब्लॉग बनवलाय, म्हणजे असं रेसिपीचा वगैरे. तर बघा कसं झालंय, जसं जमलं तसं आम्ही शूट केलंय, कारण की फर्स्ट टाइम शूट केलंय. बघा आम्ही पण तुम्हाला ट्राय करतोय असं नवीन नवीन काहीतरी दाखवायचं कंटेंट, असं वेगळा काहीतरी कंटेंट भेटला पाहिजे, तुम्हाला पण बघताना मजा आली पाहिजे आणि आम्हाला पण करताना मजा आली पाहिजे.
काहीतरी दाखवायचं.
आणि असेच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग आम्ही दाखवणार. म्हणजे आपला कंटेंट हाच असणार आहे, आमच्या डेली लाईफ रुटीन काय असणार, आम्ही कुठे काय करतो, कुठे फिरायला जातो, आमची मजा मस्ती, हेच तुम्हाला सर्व बघायला भेटणार आहे आपल्या पूर्ण चॅनलवर आणि आपल्या यूट्यूबवर.
डेली लाईफ. हा
आणि बघा तुम्ही आज आम्ही मस्त बनवलेलं आज, आणि तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि खूप छान झालेलं. आणि मोमोजची पण मस्त झालेली रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा, छान होतात momos. स्टीम momos पण चांगले आलेले आहेत. तसंच तुम्ही सेम फ्राईड momos पण बनवू शकता.
फ्राय हा.
आता आम्ही ते नेक्स्ट टाईम ट्राय करू, ते तुम्हाला दिसेलच. तेव्हा सगळे वहिनी वगैरे घरी येणार आहे. आता वहिनी बोलल्या की नेक्स्ट टाईम येणार, तर आता घरी वगैरे बनवूया आपण, आवडतात. आणि परीने पण खाल्ले, परी याला लाजत होती ब्लॉगमध्ये, तुम्ही बघितलं असेल. आणि मग आता दादा वगैरे आला, मग आम्ही निघालो, कारण की वहिनी एकट्याच होत्या घरी, बाळ वगैरे रडत होतो म्हणून. वहिनी दादा आला, मग आम्ही निघालो. आलो मग आता बसलो जरा आणि बोललो आता ब्लॉग एंड करूया. आणि तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आमच्या कमेंट करून. आणि जे
आणि फर्स्ट व्लॉग होता त्याच्यामुळे जास्त आम्हाला काय बोलता वगैरे आलं नाहीये.
हां म्हणजे हां
जसं जमतंय तसं घेतलंय आम्ही.
म्हणजे आपलं काय बोलतात त्याला, रेसिपीचा पहिलाच ब्लॉग होता.
हा.
तुम्ही आम्हाला सांगा की नवीन नवीन तुम्हाला कसे ब्लॉग बघायचे आमचे, फिरायचे वगैरे की रेसिपीचे, की नेहा काय करते, मी काय करतो डेली रुटीनमध्ये. तुम्हाला बघायचे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, आम्ही नक्कीच ट्राय करू तसं बनवायचा. आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा, आणि असंच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील.